पण काल कुठेपर्यंत आली?
सगळ्या
आवाज येतोय ना मॅडम?
एक मिनिट.
हा.
हा, येतोय. सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. मस्त 4:30 वाजलेले आहेत. खूप सुंदर हवा येत आहे. बघा, या हवेत सुद्धा आपल्याला वेगळेपण जाणवतो. जर तुम्ही बारीक निरीक्षण केलं ना, हवा अशी जाड वाटते बघा तुम्ही. आणि तुम्हाला जाणवत असेल फरक तर नक्की चॅटबॉक्समध्ये टाका. तर खूप प्रसन्न हवा असते सकाळची. एखादी खिडकी जरूर उघडा, थोडीशी फट गॅलरी, आणि मग अनुभवा किती सुंदर चैतन्य आहे या हवेमध्ये. आणि ओझोन खूप असतो. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं आपल्याला लवकर उठण्याची गरज असते, कारण ऑक्सिजन लेवल कमी होत जाते, म्हणून तर आपलं एजिंग होत असतं. म्हातारपण तर खरं ऊर्जा कमी आहे म्हणून म्हातारपण येत जातं. त्यामुळे आपण हे ऑक्सिजन घेतला पाहिजे जास्तीत जास्त. तसंच मला महत्वाचं सांगायचं की आता अनुजा मॅडमचं पुस्तक आणि माझं पुस्तक दुपारचं हे शुक्रवारी संपणार आहे. तर सोमवारपासून काहीही नाहीये 20 तारखेपर्यंत. ना सकाळचा कार्यक्रम आहे ना दुपारचा कार्यक्रम आहे. मीटिंग वगैरे काय झाली तर होईल. 10 तारखेला pyramid ला शिवसूर्योदय शास्त्र भाग 3 होणार आहे. त्याची फी पण भरायला सांगितली आहे. तर हा गॅप का दिलेला आहे? वेबसाईटवरचे कोर्स व्हावेत आणि शिवाय तुम्हाला यावेळेला योग संजीवनी सुरू करत आहोत, त्याच्यावर फोकस द्यावा तुम्ही. त्यात आपण प्राणायामावर सुद्धा फोकस देणार आहोत. एक जे काही कॉम्बिनेशन देणं गरजेचं आहे आपल्याला, तसं प्लॅनिंग चालू आहे. तर ते तुम्ही फोकस करा. ओंकार ध्यान किंवा प्राणायाम हे दोन्हीपैकी एक तर सगळ्यांनीच करायचं ठरवा. दोन्ही केलं तर उत्तमच आहे, पण निदान एक. आणि जे काही आपण योग संजीवनी आहे त्याची मीटिंग घेणार आहोत शुक्रवारी 3:30 वाजता दुपारी, आणि त्यातून आपण टायमिंग ठरवणार आहोत. ज्यांनी ग्रुप जॉईन केला आहे योग संजीवनी त्यांना चॉईस विचारलेला आहे ऑलरेडी तिथे, आणि एक 4-5 टायमिंग दिलेत, त्यातला चॉईस चालू आहे. आणि नंतर मीटिंगमध्ये मग सगळं फायनल करूयात. जसं ज्याला गरज आहे काय काय घ्यायची तसं वाटलं तर अर्धा तासच, म्हणजे फी पण सुद्धा निम्मी होईल. आणि कारण प्राणायाम करणं फार महत्वाचं आहे आता काही साधकांना पुढं जायचं असेल तर ते. आणि परत पहाटेचं ध्यान 3:30चं मी घेणारच आहे अधूनमधून या 15-20 दिवसात. तो पण एक आपला अजेंडा आहे. ज्यांचं भाग 2 झालेला आहे, शिवसर्वोदय शास्त्र भाग 2, आणि ज्यांनी व्यवस्थित लिहिलेलं आहे आत्ताचे 350 अनुभव, त्यांनाच सिलेक्ट केलेला आहे. तो पण ग्रुप केलेला आहे. कोणाचं नाव राहिलं असेल तर ते मला सांगा. तर हे आपल्याला अजेंडा आहे आणि करायचं आहे. अनुजा मॅडम करू शकता सुरू.
चला आपण काल आपण इथपर्यंत होतो की काल सिद्धार्थांनी ना त्या एका 6 वर्ष ते एका आलार कलाम नावाच्या आचार्यांकडे राहतात आणि तिथं ते अशी अवस्था प्राप्त करतात, अपदार्थ अवस्था. अपदार्थ, पदार्थ म्हणजे वस्तू, अपदार्थ म्हणजे ध्यान, असं अशा पद्धतीने ध्यान करायचं की आजूबाजूला कितीही काही गोंगाट, म्हणजे जसं की त्यांनी बघा यशोधरेला म्हणजे त्यांना राहुलचा जन्म होत असतो तेव्हा तिच्या म्हणजे ते ध्यानाला बसलेले असताना सुद्धा त्याच्या कानात त्यांच्या प्रसूतिकळांचा आवाज येत असतो. आता त्यांनी अशी अवस्था प्राप्त केली असते की बाहेर कितीही काहीही होऊ दे तरी ते बिना मतलब त्यांना डिस्टर्ब होत नाही कुठल्याही आवाजाचा वगैरे. ही म्हणजे अपदार्थ अवस्था त्यांनी प्राप्त केली असते 6 वर्ष त्या आचार्यांकडे राहून. त्याच्यानंतर ते आचार्य त्यांना म्हणत असतात की तुम्ही इथंच राहा आणि त्यांचा जो आश्रम आहे त्याचा कंटिन्युटी तुम्ही सांभाळा असं. त्याच्यानंतर बुद्धांचं तर ठरलेलं असतं, त्यांना या जीवनाचं मूळ म्हणजे त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ते बाहेर पडलेले असते की या जीवनाचं दुःख, जीवनात दुःख का येतं, म्हणजे जन्म आणि मृत्यू या सगळ्यांचं मूळ शोधण्यासाठी ते बाहेर पडलेले असतात. त्यामुळे ते त्या आचार्यांना म्हणतात की माफ करा, मी थांबू नाही शकत, माफ करा, मी थांबू नाही शकत आणि माझा पुढच्या प्रवासासाठी मी जात आहे, कारण हे माझं अंतिम ध्येय नाही आहे, माझं अंतिम ध्येय दुसरं आहे. त्यामुळे ते त्या आचार्यांचा निरोप घेतात. ते जेव्हा त्या आश्रमात राहत असतात तेव्हा त्या आश्रमात एक सहअध्यायी म्हणू शकतो, तर तो तिथे साधना करायला आलेला असतो. पण कित्येक वर्ष तो साधना करत असतो पण त्याची साधना लागत नसते. पण जेव्हा सिद्धार्थ तिथं त्या आश्रमात येतात आणि साधना करायला लागतात तर त्यांच्याकडं बघून त्याचं ध्यान लागत असतं. तर त्याला खूप छान वाटतं. जेव्हा सिद्धार्थ आश्रम सोडून जायला निघतात तेव्हा तो म्हणतो की नाही आता नका जाऊ तुम्ही, आणि त्याला खूप वाईट वाटतं, दुःख होतं ते जात असताना. ते म्हणतात नाही, माझं इथं हे माझं डेस्टिनेशन नाहीये, आणि ते निघतात त्या आश्रमात. ते पुढे जातात, म्हणजे पूर्ण जंगलातून प्रवास करता करता त्यांना दुसरे एक आचार्य भेटतात. त्यांचं नाव असतात आचार्य उद्रक, आणि ते असतात 75 वर्षांचे. ते असे आचार्य असतात की साक्षात देव, म्हणजे त्यांना भेटलं म्हणजे तुम्ही साक्षात देवाला भेटला, असे असे म्हणजे पूजनीय असतात ते. तर ते ना त्यांच्या शिष्यांना एकदम स्टार्टिंग पासून ध्यान अभ्यास शिकवत असतात. त्यांच्याकडे कोणी आलं ना ते एकदम बेसिक पासून ध्यान अभ्यास शिकवत होते. आता Gautam सिद्धार्थ त्यांच्याकडे गेले तर ऍक्च्युली त्यांनी एक अपदार्थावस्था प्राप्त केली असते, तरी सुद्धा प्रत्येक शिक्षकांकडे गेलं की बघा ते त्यांच्या लेवलने स्टार्ट करतात, तरी पण सिद्धार्थ त्यांच्याकडे जातात आणि तिथून त्यांचा अभ्यास स्टार्ट करतात सुरुवातीपासून. तर साधारण ध्यानधारणा करण्यापासून त्यांची सुरुवात होते. थोड्या थोड्या दिवसांनी त्या आचार्यांना लक्षात येतं की यांची साधना खूप आहे आणि हे लवकर दुसऱ्या दुसऱ्याला पोचू शकतात, दुसऱ्या अवस्थेला. तर त्याच्यानंतर त्याप्रमाणे ते त्यांना गायडन्स देतात आणि सिद्धार्थांना त्यांना अशा उपाधी देतात, संन्यासी सिद्धार्थ Gautam अशी उपाधी देतात. संन्यासी, ते आतापर्यंत सिद्धार्थ म्हणून त्यांचं नाव असतं, तर ते संन्यासी सिद्धार्थ Gautam. तर त्याच्यानंतर ते त्या अवस्थेत असतात. हळूहळू ते त्यांना इतकंपर्यंत नेतात की विचार से निर्विचार की अवस्था प्राप्त होते. आतापर्यंत बघा ते अपदार्थ अवस्था मध्ये असतात, पण त्यांना प्रश्न पडतो की या अवस्थेत असून सुद्धा जन्म आणि मृत्यूच्या चक्राची समाप्ती मला कळली नाही. ध्यान जरी केलं तरी जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मी नाही बाहेर पडत आहे. ते विचारातून निर्विचाराच्या अवस्थेमध्ये पोचले. त्याच्यामुळे ते आचार्य उद्रक खूप प्रसन्न होतात की इतक्या कमी वेळात तुम्ही खूप जास्त साधना केली आणि अचीव केलंय काहीतरी. त्यानंतर सिद्धार्थ, तर ते आचार्य उद्रक असतात ना, ते म्हणतात की सिद्धार्थ तुम्ही माझे आवडते शिष्य आहात, तुम्ही एक काम करा, तुम्ही इथंच राहा. आता माझं पण आयुष्य म्हणजे माझं वय संपत आलंय आणि मी माझ्या आश्रमासाठी उत्तराधिकारी शोधतोय, तर तुम्ही इथे राहा. सेम जो आचार्य अल्लार कलाम त्यांना म्हणत असतात, सेम हे आचार्यही तसेच म्हणतात. तर ते त्यांना अभिवादन करतात आणि म्हणतात माफ करा, माझं हे डेस्टिनेशन नाहीये आणि मला माझ्या पुढच्या प्रवासासाठी निघायला पाहिजे. आणि तिथून ते निघून येतात, त्यांना त्यांचा निरोप घेऊन ते निघतात. त्याच्यानंतर सिद्धार्थांना असं ज्ञान होतं की त्यांना असं म्हणजे आतून ते ध्यानाला बसतात तेव्हा त्यांना आतून असं वाटतं की त्यांना जो प्रश्न असतात ते जीवन में जीवन और मृत्यू की चक्र की समाप्ती का प्रश्न का कोई समाधान नहीं कर पा रहा है. त्यांच्या जीवन आणि मृत्यूच्या प्रश्नाबद्दल कोणीच त्यांना उत्तर देत नाही. तर त्यांना असं जाणवतं की मला कोणत्याही गुरुची आवश्यकता नाही आहे, मला मला माझ्या प्रश्नाचं, मला माझा गुरु स्वतः व्हायचा आहे आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. त्याच्यानंतर सिद्धार्थ तिथून बाहेर निघतात आणि मग ते स्वतः निश्चय करतात की मुक्ती म्हणजे मुक्तीचा जोपर्यंत मार्ग मी शोधत नाही तोपर्यंत मी स्वतः साधना करणार, अभ्यास करणार आणि माझ्या प्रश्नांची उत्तरे मी शोधणार. इथून पुढे ते कुठल्याही गुरुला शोधायला जात नाहीत आणि कुठल्याही कुणाच्याही आश्रमात राहत नाहीत. तर ते काय करतात, तिथून गुहेत जातात. तिथून एक अशी गुहा शोधतात आणि तिथं ते ध्यानाला बसतात. तिथं त्यांचं ध्यान इतकं लागतं की त्यांना तहान भूक कशाचंही भान होत नाही. त्यानंतर काय होतं, ते ज्या आश्रमात राहिलेले असतात ना, जो विद्यार्थी म्हणतात की त्याला सिद्धार्थ Gautam बुद्धांकडे बघून त्याचं ध्यान लागलेलं असतं. तर तो विद्यार्थी ना सिद्धार्थ Gautam बुद्धांना शोधत शोधत येतो, त्या गुहेजवळ पोहोचतो. त्याच्याबरोबर त्याचे अजून 2-4 सहकारी असतात आणि तो पोचतो. मग सिद्धार्थांना आश्चर्य वाटतं, तर म्हणतो ठीक आहे, तरी पण ते त्यांना ते जशी साधना करत असतात तशी साधना त्यांना शिकवतात. त्याच्यानंतर सिद्धार्थ Gautam बुद्धांना असं वाटतं की आपण हे जन्म आणि मृत्यूचं जे चक्राची समाप्ती आहे ना, तर त्याचा पहिला आपला हे आहे की आपण घाबरतो, म्हणजे भय. भय ही एक अशी अवस्था आहे, म्हणजे बघा मृत्यू असं त्याचं नाव काढलं तरी आपण घाबरतो, म्हणजे ही भयाची अवस्था, त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं. तर त्याच्यानंतर आत्मसाधना रागातीत अवस्था प्राप्त करने के लिए घोर शरीर पीडन तप त्यांनी सुरू केलं. शरीर पीडन तप म्हणजे शरीराला अशी पीडा द्यायची ना की त्याला काहीच वाटलं नाही पाहिजे. आता आपल्याला जर असं काही झालं की आपण किती आपल्या शरीराची काळजी घेतो, तर तसं नाही. तर त्यांनी काय केलं, शरीर पीडन तप आरंभ केले. त्याच्यानंतर त्यासाठी ते काय करायचे माहितीये, रात्री रात्री घनदाट जंगलात जायचे आणि तिथं अशी अवस्था असायची की म्हणजे घनदाट कुठलेही हिंस्र प्राणी येऊ शकतात. ते ध्यानाला बसायचे तर त्याच्या मनात अशी भीती असायची की आता कोणी इव्हन जरी सुकलेल्या पानांचा आवाज जरी आला तर त्यांच्या अंगावरनं रोंगटे खडे व्हायचे आणि ते म्हणायचे की म्हणजे भीती वाटायची त्यांना. आणि ती ती भीती घालवण्यासाठी ते म्हणजे तासन तास रात्रंरात्र दिवस त्या जंगलात बसायचे. मग बघा कुठला तरी प्राणी आला आणि पानांचा आवाज झाला सुक्या, तर त्यांना असं वाटायचं अजगर आला का, म्हणजे मनाचे, म्हणजे त्यांना त्यावेळी कळलं ध्यानात की भय ऍक्च्युली. मग डोळे उघडून बघितल्यानंतर त्या पानांमध्ये कोणीच नसायचं, एक सामान्य हरिण येऊन उभी असायची, त्यांना काहीच करायचे नाही. पण त्यांना असा अनुभव झाला की ऍक्च्युअल मध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीपेक्षा आपण विचार करून जे निर्माण करतो, जे भय आपल्यात निर्माण होतं, तर ते जास्त जास्त असतं. मग त्यांनी त्या त्यांच्या विचाराच्या त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ते शरीर पीडन तप चालू केले. त्याच्यानंतर ना तिथं जवळच स्मशान होतं, तर ते त्या स्मशानात जाऊन हे करायचे, ध्यान करायचे. बघा मी अजून पण आता एक अलीकडच्या काळात ऐकलं होतं की प्रत्येकानं ना एकदा तरी स्मशानाला भेट द्यायला पाहिजे. आपण आता ध्यानी साधक आहोत तर आपल्याला नाही मरणाचं भय तर नाही आहे किंवा नाही वाटत आपल्याला मेलं तर.
काय झालं मॅडमना? भावना अनावर झाल्या काय? अनुजा मॅडमना? जसं मी सांगत असते, तयारी ठेवा आता, कुठल्याही क्षणी मरण येणार आहे. अनुजा मॅडम.
हो, माफ करा, लाईट गेली त्याच्यामुळे माझं वायफाय गेलं.
अच्छा, लाईट गेली का? मला वाटलं का तुम्हाला भावना विवश झालं.
लाईट गेली हा. <laughs> नाही नाही. तर ते स्मशानातलं ना अजून पण मी या आठवड्यात एक दोन वेळा मी असं माझ्या म्हणजे कानावर पडलं की प्रत्येकाने एकदाच बघा, म्हणजे आमच्या इकडं ना स्मशानाच्या बाहेर ना खूप चांगले चांगले कोट्स लिहिलेले असतात. ते जाताना ना एखाद दुसरा कोट्स असा बघायला मिळतो. आपण असं काय सहसा जाणून बुजून स्मशानात जात नाही. तर ऍक्च्युली ते कोट्स ना जिवंत असताना वाचणं गरजेचं असतं, पण ज्यांच्यासाठी लिहिले असतात ते काही वाचू शकत नाही. मग एकदा तरी आपण म्हणजे असंच सहज आपण फिरायला निघतो ना, म्हणजे आम्ही जिथं आमच्या इकडं ना मुक्तीधाम म्हणून आहे, तिथं ना म्हणजे शेजारीच गार्डन आहे, स्मशान आहे त्याच्या गार्डन. तर लोक नाही जात म्हणजे असं घाबरून. तर असं वाटतं की तिथं जाऊन ना इतके सुंदर कोट्स लिहिलेले आहेत त्या स्मशानाच्या भिंतींवर. पण मग लक्षात आलं की जे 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 कोट्स लिहिले आहेत ते वाचण्यासाठी तेव्हा आपण वाचायला म्हणजे तेव्हा आपण नाही वाचू शकत. त्यामुळे आपण जोपर्यंत आपल्याला जागृत अवस्था आहे तोपर्यंत प्रत्येकाने एकदा तरी स्मशानात जाऊन यायला पाहिजे. हा, तर सिद्धार्थ आहेत ना, ते काय करत असतात की स्मशानात जाऊन.
व्हिडिओ बंद झालाय का तुमचा?
हो, व्हिडिओ बंद झाला, लाईट गेल्यामुळे ना पूर्ण अंधार झाला मॅडम, त्याच्यामुळे.
बर.
मी लाईट आली की चालू करेन. तर त्यानंतर त्यांनी काय केलं माहितीये का? ते खूप दिवस ते त्या भय घालवण्यासाठी ना रात्रंरात्र जंगलात साधना करत असतात. मग एकदा ते ठरवतात आणि त्यांनी कठोर तपस्या, हा, आणि ही तपस्या त्यांनी का कशासाठी करत असतात? तर त्यांचं मेन ते कुठला त्यांचा प्रश्न असतो की जन्म आणि मृत्यूपासून. ते बघा, ते इतकं ध्यान करतात, निर्विचार अवस्थेमध्ये येतात, पण त्यांचा प्रश्नाचं उत्तर तर त्यांना मिळालेलं नसतं. त्यामुळं त्यांना असं वाटतं की आपण